2024मध्ये जे ऋषीपंचमीचं व्रत आहे ते 8 सप्टेंबर या दिवशी साजरा करायचा आहे. तर जाणून घेऊया ऋषीपंचमीचा महत्त्व काय आहे, मुहूर्त काय आहे, पूजा कशी करायची आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि कोण हे पूजा करू शकतो, तर सगळं जाणून घेऊया. त्यासाठी भाद्रपद शुक्ल पंचमी ही ऋषीपंचमी अशी म्हणून ओळखली जाते. तर ऋषीपंचमी म्हणजे ज्या नावावरूनच आपल्याला असं कळतं की ऋषींची जी पंचमी आहे, ऋषींचा उत्सव आहे, हा साजरा करायचा आहे आपल्याला. ऋषी म्हणजे कोण? ऋषी म्हणजे संसार कसं चालतं, आयुष्य कसं जगायचं आहे, या बाबतीत अनेको अशी जी लीला देवांनी घडवलेली आहे ते लीला एक सामान्य जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं जे कार्य केलं जातं ते ऋषींच्या माध्यमातून, ऋषीद्वारे केलं गेलेलं आहे. म्हणजे एक सामान्य माणूस आणि देवामधला जो कडी म्हणून ओळखली जाते ती या ऋषींना अशी ओळखली जाते. तर ऋषीचे आहे जे देवामधलं आणि एक माणसामधलं दुरावा कमी करतात, जे देवांशी ओळख करून देतात ते ऋषी आहेत. कारण की जे वेद वगैरे त्यांनी लिहिलेलं आहे, महाभारत आहे, रामायण आहे, ह्या सगळ्याचे वेद सगळे आहे, याचे अध्ययन जे आहे त्यांनी केलेलं आहे. हे सगळे वेद त्यांनी रचलेले आहे. एक जनमानसापर्यंत पोहोचवण्याचा, देवांना घराघरामध्ये पोहोचवण्याचं जे काम आहे ते ऋषींनी केलेले आहे. ऋषी जर नसले असते तर वेद नसले असते आणि वेद जर नसले असते तर देव आहेत म्हणून ही माणसाला कधी जाणीव झाली नसती. यामुळे आपण ऋषीपंचमीचा उपवास किंवा व्रत किंवा पूजा करून आपण त्यांना या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांना धन्यवाद म्हणतो, त्यांना एक कृतज्ञता अर्पित करतो त्यांच्यासाठी. तर कशी करायची आहे ही पूजा? तर ऋषीपंचमी म्हणजे ऋषी काय करत होते की फळे, कंदमूळ हे सगळं आधी भक्षण करायचे आधीच्या काळामध्ये आणि ह्याच्यावरच ते राहायचे. त्यामुळे जर तुम्ही ऋषीपंचमीचा उपवास करत असाल, त्या दिवशी उपवास करायचं असतं, तर तुम्हीसुद्धा असे म्हणजे एखादी पशुचा वापर न करता, मशीनचा वापर न करता ते जे धान्य वगैरे पिकले जाते ते धान्य खाऊन ते त्यांचा जीवनयापन करायचे. तर त्याच पद्धतीमुळे त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता प्रकट करण्यासाठी आपणही तेच धन, फळे किंवा कंदमूळ खावी ज्याच्यामध्ये नांगरचा वापर केलेला नाही, मशीनचा वापर केलेला नाही आहे. याच्याने काय होतं की याच्याने देह, मन, बुद्धी, आपलं आचरण हे पवित्र असतो. कारण की ह्याच्यामध्ये कोणत्या पशुचा वापर केलेला नाही आहे, मशीनचा वापर नाही केलेला आहे. न मशीन न पशुचा वापर असं न करता धान्य पिकवले गेलेले आहेत, ते कंदमूळ ही असो. तर त्यासाठी तुम्हाला जर त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे तर कंदमुळं खायचं किंवा फळ, आजकाल तर सगळं मशीनद्वारेच आहे, पशुद्वारेच आहे, पशु पण नाही फक्त मशीनच आहे. त्यामुळे तुम्ही फक्त फळ फ्रूटवरती खाऊन हा उपवास करू शकता. त्यासाठी जेवढं झालं तेवढं तुम्ही नॅचरल जे वस्तू आहे त्यांचा वापर करा. जसं की आपल्याला जे काडी असतात दात घासायची बी असेल तर त्याच्याने दात घासायचं आहे, किंवा नदीमध्ये विहिरीकडे तिकडं जाऊन तुम्ही आंघोळ करा, गंगामध्ये जाऊन आंघोळ करा. नाही झालं तर शक्य आपल्या घरामध्येच गंगाजल घेऊन या आणि पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून तुम्ही आंघोळ करू शकता. तर त्यासाठी आंघोळ करताना, आंघोळ करण्याआधी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे गंगा गंगोती यो ब्रुयाद योजनांना शतैरी मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णू लोकं स गच्छति. हा मंत्र म्हणून आपल्याला त्यांना आवाहन करायचं आहे आणि स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला आपले जे स्वच्छ कपडे आहे ते परिधान करायचं आहे. कुंकू, हळद कुंकूचा आपल्याला तिलक लावायचा आहे आणि त्यानंतर आपले जे पंचामृत वगैरे आहे ते आपल्याला प्राशन करताना आपल्याला परत एक मंत्र म्हणायचा आहे. यत्वमस्थितगतं पापं देहे तिष्ठति मामके प्राशनात पंचगव्यस्थ दहत्यग्नी रिवेंधनम असं मंत्र म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्ही आपल्या घरामधले जे तुळशीची पूजा आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. कोणतीही पूजा करण्याच्या आधी आपल्याला सूर्याला अर्घ्य नक्की द्यायचा आहे. तसं रोज सूर्याला अर्घ्य दिलं तर तो शुभच मानलं जातं, कारण की आपण जे कोणती देवधर्म पूजा व्रत उपवास पकडतो त्या सगळ्या गोष्टीचं जे साक्षीदार आहे सूर्य असतो. कारण सूर्य सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवस मावळेपर्यंत आपल्यासोबत असतो, आपल्या प्रत्येक कार्यांची ते साक्षीदार असतात. त्यामुळे सूर्याला अर्घ देणं हा खूपच शुभ मानला जात आहे. आणि सगळं सूर्याला जल द्यायचं आहे, आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे, घरातली पूजा करायची आहे. सगळं एका पाटावरती आपल्याला तांदळाचे 9 ढीग करायचे आहे. म्हणजे तांदळाचं तुम्ही एक गोल आकारामध्येही ठेवू शकता, त्यावर आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. ते 9 कशाला, कारण ऋषी तर आपले 7 आहेत, सप्तऋषीची आपली पूजा करायची आहे आणि ऋषीपंचमी आहे. पण कोणत्याही पूजा करण्याच्या आधी आपल्याला गणपतीची पूजा करणे हा गरजेचा असतो. म्हणून पहिली जे सुपारी आहे उजवीकडून ती सुपारी गणपतीची असते आणि जी शेवटची सुपारी असते ती अरुंधती मातेची असते आणि मधले ज्या 7 असतात त्यामध्ये सप्तऋषी. आता सप्तऋषी कोण आहेत? कश्यप ऋषी, अत्री ऋषी, भरद्वाज ऋषी, विश्वामित्र ऋषी, गौतम ऋषी, जमदग्नी ऋषी आणि वशिष्ठ ऋषी, या सगळे सप्तऋषी आहेत. मग सुरुवातीचा गणपतीचा, मधल्या 7 जे आहेत ते सप्तऋषीचा आणि जे शेवटचा आहे ते अरुंधती मातेचे साठी असे 9 आपल्याला तांदळाचे ढीग करायचे आहे आणि त्यावर सुपारी ठेवायची आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर ऋषींची फोटो वगैरे असेल तर तुम्ही ते फोटोसुद्धा मागे ठेवू शकता. नाही असेल तर तुमचे एखादे गुरु असतील, जसे स्वामी समर्थ आहेत त्यांची ठेवा, श्रीपाद श्री वल्लभ आहेत त्यांची ठेवा, गुरु दत्तात्रय आहेत जे गुरुवांचे गुरु आहेत दत्तात्रय भगवान त्यांचीसुद्धा तुम्ही फोटो ठेवू शकता किंवा जे तुमचे गुरु असतील त्यांची तुम्ही फोटो ठेवू शकता. आणि त्यानंतर असे 9 प्रकारचे आपल्याला तांदळाचे ढीग मांडायचे, त्याच्यावर 9 सुपारी ठेवायची आहे, त्यांची पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे, षोडशोपचारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप फळ फूल पंचामृत आहे त्यांनी आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी हे जे उपवास आहे ते सुवासिनसुद्धा करू शकतात, विधवा आहे ते सुद्धा करू शकतात किंवा पुरुषांनीही ही पूजा करायला काहीही हरकत नाही. कारण ही पूजा काय असतो की आपल्या हातातून न कळत असे अनेक पाप घडले जातात. स्पेशली जी महिला आहेत त्या आपल्या मासिक धर्ममध्ये म्हणजे पिरियड्समध्ये त्यांना काहीतरी दोष लागला जातात, न कळत काही आपल्या हातातून पाप घडले जातात ज्याची आपल्याला कल्पना नाही आहे की हां ह्याच्याने पाप लागतो आपल्याला. तर असे पाप नष्ट करण्यासाठी हा सप्तऋषी आणि ऋषीपंचमीचा उपवास केला जातो महिलांद्वारे आणि करणे हे गरजेचं असतं. आणि त्या दिवशी तुम्ही गंगामध्ये जर स्नान केलं तर अतिशय चांगला असतो, कारण तुमच्याकडून जे न कळत तुमच्यानी पाप झालेले आहेत त्या पापांचा नाश होतो आणि आपले जे सप्तऋषी आहे त्यांचा भी आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर ह्या प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे. आता पूजामध्ये हे सगळं जे आपली षोडशोपचार्य पूजा आहे ती केली आपण आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरात जे नैवेद्य बनवलेलं आहे ते नैवेद्य दाखवा, धूप दीप आरती वगैरे करा त्यांची आणि एखादं नैवेद्य वगैरे दाखवून सगळ्या लोकांमध्ये एखादी गोड पदार्थ तुम्ही जे केलेलं आहे ते सगळ्यांना प्रसाद म्हणून ते त्यांचा वाटप करा. आणि हे जे मंत्र मी सांगितलेलं आहे त्याचा नक्की तुम्ही स्मरण ठेवा की आपल्याला हा मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. आणि आपली जे काही चुका झालेल्या आहे सगळं संपूर्ण पूजा जर झाली त्यानंतर आपल्याला जे काही चुका झालेल्या आहेत, नकळत आपल्या हातून पाप घडले आहेत त्याबद्दल आपल्याला त्यांच्याकडून क्षमा मागायची आहे. तर आता हा जो योग आहे हे पूजेचा शुभ मुहूर्त कधी आहे तर 8 तारखेला 8 सप्टेंबरला 11 वाजून 3 मिनिटापासून हा सुरू होतो जे शुभ मुहूर्त आहे पूजा करायची आणि दुपारी 1 वाजून 34 मिनिटपर्यंत हा चालणार आहे. 11 वाजून 3 मिनिटापासून 1 वाजून 34 मिनिटापर्यंत हा पूजेचा शुभ योग आहे. तर या दरम्यान तुम्ही पूजा करू शकता, जे की अत्यंत शुभ असं आहे. तर पूजाबद्दल मला असं वाटतं की मी सगळं काही जे माहिती आहे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तसं अजून काही असेल विचारायचं ते तुम्ही नक्की कमेंट करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.